मित्रांनो, देवघरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने नेमके काय घडते, काय होते हे आजच्या या व्हिडिओमध्ये नक्की जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हत्तीची मूर्ती ज्यांना गजलक्ष्मी सुद्धा म्हणतात, देवघरात हत्तीची दोन मूर्ती ठेवण्याचे सांगितले जाते, स्वामी केंद्रात सुद्धा आणि वास्तुशास्त्रात सुद्धा. आता जेव्हा आपण हत्तीची मूर्ती देवघरात ठेवतो तेव्हा आपल्या घरात, आपल्या देवघरात काय घडते? मित्रांनो, हत्ती हा श्री गणेशाचा वाहन आहे आणि तो बुद्धी, समृद्धी आणि स्थैर्य याचे प्रतीक मानला जातो. हत्तीची मूर्ती शुभ मानली जाते. लक्ष्मीचा, वैभव लक्ष्मीचा, महालक्ष्मीचा आपण जर फोटो बघितला तर दोन हत्ती लक्ष्मी मातेच्या आजूबाजूला उभी असतात. दोन हत्तीच्या मूर्ती एकत्र ठेवताना त्यांच्या सोंडा ह्या एकमेकांकडे वळलेल्या असाव्यात असं सांगितलं जातं. यामुळे आपल्या घरात एकता, प्रेम येत असतं, शांतता आपल्या घरात नांदते आणि समृद्धी, यशाची प्राप्ती आपल्या घरात होते. मित्रांनो, ह्या मूर्ती, हत्तीच्या मूर्ती दो, दोन छोट्या आकाराच्या घ्यायच्या आहेत. आपल्या अंगठ्या एवढ्या घेतल्या तरी चालतील. आणि देवघराच्या सुरुवातीला तुम्ही त्या मूर्ती एकमेकांकडे तोंड करून ठेवायच्या आहेत, एक उजव्या साईडला आणि एक डाव्या साईडला. याने घरात शुभता येते, शांतता येते, समृद्धी येते, बरकत घरात राहते. मित्रांनो, मूर्ती पूर्व आणि उत्तर दिशेला तोंड करून ठेवल्या तरी चालतात किंवा तुमचे देवघर जसं असेल तिथे ठेवा, एकमेकांकडे तोंड करून ठेवायच्या आहेत. मित्रांनो, तुम्ही ही मूर्ती आणल्यानंतर तिचे शुद्ध पाण्याने अभिषेक करून, पूजा करून या मूर्ती देवघरात ठेवायच्या आहेत. याने तुमच्या घरात शुभता येईल आणि सर्व नेगेटिव्हिटी, नकारात्मकता तुमच्या घरातून बाहेर जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.